श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. श्रावण महिन्यात अशा महिलांनी हा उपाय करा ज्यांच्या घरामध्ये एक रुपयाही शिल्लक राहत नाही आणि पतीची प्रगती व्हावी असं ज्या महिलेला वाटतं ना, अशाच महिलांनी हा उपाय अवश्य करा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छिते, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. प्रत्येक महिलेला वाटत असते आपल्या पतीची प्रगती व्हावी, त्याच्या प्रत्येक कामात यश यावं, घरामध्ये अगदी जास्त पैसे असावे किंवा रेलचाल व्यवस्थित असावी असं प्रत्येक महिलेला वाटते. म्हणजे घरामध्ये अगदी प्रत्येकीलाच वाटतं ना, घरामध्ये खूप काही असावं, सगळं व्यवस्थित असावं. एखादी अडचण असेल तर तीसुद्धा अगदी प लवकरात लवकर पार पडावी. असं नाही की आपलं आयुष्य आहे म्हणताना प्रत्येकाला सुख दुःख अडचणी हे येतच असतात. पण बऱ्याच वेळा बघा, तुम्हाला माहितीच आहे की माणसाला कशाचंही सोंग घेता येतं. म्हणजे हा कितीही दुःख असलं तर हसायचंसुद्धा सोंग घेता येतं, <coughs> आजारी असलं तरीही हसायला येतं. पण ज्यावेळी आपल्याला खूप गरज असते त्यावेळी पैशाचं सोंग मात्र घेता येत नाही. म्हणून आपण आपले पती कितीही कष्ट करत असले, म्हणजे आजकाल महिलासुद्धा पतीच्या खांद्याला खांदा देऊन काम करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत मदत करत आहेत, तरीही काय होतं आता बघू शकता तुम्ही, इतकी महागाई आहे, प्रचंड महागाई आहे. त्याचबरोबर दवाखान्याचा खर्च वगैरे जर असेल तर म्हणतात ना, कोर्टाची पायरी आणि दवाखान्याची पायरी एकदा चढली की खर्च हे वाढतच जातात. मग अशा वेळी काय होतं, घरामध्ये ना शिल्लक एक रुपयाही राहत नाही. आणि आणि प्रत्येकाला असं वाटतं पतीची प्रगती व्हावी, घरात व्यवस्थित सगळं रेलचाल व्यवस्थित असावी, अगदी खूपच असावं असं नाही, पण पैशामुळे जी कामे अडथळ <coughs> सॉरी पैशामुळे जे अडथळे येतात ते मात्र लवकरात लवकर सुटावेत असं प्रत्येकीला वाटतं. तर मी ह्या रिलेटेडच व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम तुम्ही फक्त श्रावण महिन्यात बरं का, श्रावण महिन्यात तुम्ही हा उपाय अवश्य करा. ते पुढच्या श्रावण महिन्यातही तुम्हाला करायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही ह्या श्रावण महिन्यात केला की तुम्हाला ह्या उपायाने तात्काळ फळ मिळणार आहे आणि मग तुम्ही हा रिपीट करू शकता किंवा हा व्हिडिओ इतरांना शेअरसुद्धा करू शकता. त्यासाठीच मी सांगते, भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून अवश्य ठेवा. तर प्रत्येक महिलांनी हा उपाय अवश्य करायला हवा. तो म्हणजे आपण जेव्हा मंदिरात जातो, महादेवाच्या मंदिरात किंवा आपल्या घरगुती घरगुतीसुद्धा बऱ्याच महिला महादेवाची पिंडीची सेवा घरीच करतात, शिवमुठीची सेवा घरीच करतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, रोजची देवपूजा करून श्रावण महिन्यात तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. म्हणजे श्रावण सोमवारीच करायचा आहे असं काही नाही, तर तुम्हाला फक्त श्रावण महिन्यात हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय, तुमची रोजची देवपूजा झाली की तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे आणि एक खाऊचं पान घ्यायचं आहे आणि एक खाऊचं पान घेऊन त्यावरती सुपारी ठेवायची आहे. सुपारीवरती हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. यानंतर ती सुपारी अभिमंत्रित करायची आहे. मला त्या सुपारीवर हात ठेवून ती सुपारी अभिमंत्रित म्हणजे तिला सिद्ध करायची आहे. तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे, मी म्हणून दाखवते. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि ही तुमची सुपारी जी आहे ती सिद्ध होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी उचलून एक पोटली करायची आहे लाल कापड्याची, त्याच्यामध्ये एक वेलची टाकायची आहे आणि हळदी कुंकू व्हायचं आहे. ही पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. या पोटलीमुळे तुमच्या घरात सुख समाधान तर राहणारच आहे. जिथे पैसा अडका आहे, पैशाची व्यवस्थित रेलचाल आहे, जिथे बचत होते त्या ठिकाणी सुख समाधान तर असतंच. प्रत्येक वेळी माणसाला टेन्शन काय येतं, विचार काय येतात, पैशाची कमतरता असल्यावर मी उद्या हे कसं भागवू, मी उद्या ते कसं करू, हेच टेन्शन असतं. ज्यावेळी तुमच्या घरात पैसा अडका भरपूर असेल तर तुम्हाला ह्या गोष्टीची चिंताच करायला लागणार नाही. म्हणजे तुमच्या घरात सुख समाधान आणि संपत्ती सगळे काही असेल. फक्त हा उपाय करताना तुम्हाला मनोभावे करायचा आहे, मनापासून करायचा आहे. मनामध्ये फक्त एकाग्रता ठेवायची आहे आणि तुमच्या सचेत मनात सांगायचं आहे की ह्या उपायाने माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नक्की येणार आहे आणि तुमच्या पतीची प्रगतीही होणार आहे. हे तुम्ही तुमच्या मनाला ठामपणे सांगून द्यायचं आहे. ज्यावेळी आपण स्वतः हे सर्व सांगत असतो ना, ज्यावेळी स्वतः स्वतः सोबत रिपीट करत असतो ना, तेव्हा पूर्ण ब्रह्मांड हे सर्व यशस्वी होण्यास आपल्याला मदत करत असतं. ही पोटली करून तुम्ही ज्यावेळी तिजोरीत ठेवाल ती पुढच्या वर्षी दुसरी सुपारी घेऊन जेव्हा दुसरी सुपारी बनवाल, दुसरी पोटली बनवाल, तेव्हाच ती पोटली बाहेर काढून पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. शक्यतो गौरी गणपती वगैरे लगेच येतात, माहितीच आहे. त्यावेळी गणपती विसर्जनाच्या वेळेस जरी विसर्जन केली तरीही चालते, पण ही अभिमंत्रित केलेली सुपारी जी आहे ती तुमची वर्षभर राहू शकते. फक्त मनोभावे करा, विचार तुमच्या मनात व्यवस्थित ठेवा, कायम ठेवा आणि अवश्य करा हा उपाय, मनापासून करा. धन्यवाद. भेटू पुन्हा पुढचा व्हिडिओ घेऊन. त्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छिते, अजूनही तुम्ही व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर अवश्य एक लाईक करा. त्याचबरोबर असेच मी छोटे छोटे उपाय घेऊन येत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला, पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला तुमचे आभार मानण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून कुठल्या भागातून पाहताय नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. महादेव तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील अशी मी महादेवचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओची समाप्ती घेते.